So hello ladies and gentlemen, welcome back to my channel. तर आता लवकरच मम्मीचा बड्डे येतोय, तर आम्ही चाललो शॉपिंग करायला. बट मम्मीला माहिती नाही आहे मी तिला गिफ्ट घेणार आहे काहीतरी, पण ते गिफ्ट काय असेल मला पण माहिती नाही आहे. मी तर ठरवलं साडी घ्यायचं, पण ती बोलते साडी मी घेते करून, कारण की त्या तिला साडी घ्यायची म्हणून आता आम्ही निघालो आहे. बट मी तिला सरप्राईज देणार आहे आणि साडीचे पैसे मी भरणार आहे. तिला कोणती पण साडी आवडेल त्याचे. सो हेच माझ्याकडून तिला त्यासाठी गिफ्ट असेल. तर हे सरप्राईज तर काय असणार नाही आहे, कारण की प्री बड्डे गिफ्ट आपण बोलू शकतो याला, कारण की त्याच्यावर ब्लाऊज वगैरे पण शिवावं लागतो, म्हणजे ती बड्डेला घालू शकते, म्हणून आम्ही लवकर घेणार आहे आज. सो let's continue आणि हा व्लॉग कंटिन्यू बघा, खूप इंटरेस्टिंग पण असेल. आणि आज मम्मीला आपण प्रिन्सेस ट्रीट करूया, बघूया तिला कसं वाटतं आणि हा व्लॉग नक्की बघा. सो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता मी खाली चालले मम्मीकडे, तिने ऑलरेडी खाली केली आहे, त्याची वाट बघून बघून. सो आता ब्लॉग आपण निघूया आणि मग पुढे बघू. न्यू वॉच किती प्रिटी दिसतंय, वाव. आणि हे प्रत्येक आउटफिटवरती तेवढंच छान वाटत. सो आम्ही निघालोय गाईस फायनल. आता गुड्डीला घ्यायला आलेलो, कारण की तिला क्लायंट होते, मग त्यासाठी थांबलेलो. आता तिघी मिळून फटाफट स्टेशनला जाऊ आणि मग दुकानात गेल्यावर भेटते मी तुम्हाला. आलोय देवयानीमध्ये, सारामध्ये जाऊन आलो, तिकडे काय पसंत नाही पडलं, तर देवयानीमध्ये बघूया काय चॉईस पडतंय का. आता आम्ही आलो देवयानीमध्ये साडी बघायला.
तिला बी थांब म्हणा, मी आता तिला थांब म्हणा, तिथं थांब म्हणा तिला.
सो बघूया आता मम्मीला इथे काय चॉईस पडतं. तिथे छान साड्या आहेत तशा तर. सो कंटिन्यू बघा. एक सुंदर आहे, पण ह्याची हाईट खूप कमी आहे. सो आता आम्ही दुसरी बघतो आणि मम्मी तर आमच्या कुठे निघून गेली काय माहिती. हिला काय साड्या चॉईस नाही पडत आहेत. आता आम्ही वरतीला आम्ही बोलतो चांगली साडी घेते, ही काहीही काढते.
मम्मा
आता आम्ही वरती चाललोय, बघूया इथे तरी छान वाटतंय.
मम्मा बाई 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 अरे बाबा नाही काय, चल.
ही साड्या आम्ही घ्यायला आलोय फॅशनेबल. तर हिच्या साडीचे चॉईस बघा, गावंडळ मुनिया कलर पाहिजे हिला.
किती छान आहे बाळा गावंढळ काय किती सुंदर.
कोणता आहे बघा हा मुनिया.
मग अगं ते म्हण चिंतामणी कलर आहे तो, चिंतामणी कलर आहे.
चिंतामणी कलर जेवढा ऑलरेडी आहे.
काय बाई
इतकी घाणेरडी चॉईस करते ना ही साड्या, त्या बघून आम्हाला नेसू पण नाही वाटत, ते म्हणजे काहीच चांगल्या नाही आहेत ते बघा.
तुम्ही माझं नेसताना साड्या म्हणून शी
आणि ही ही बघ, ही पण ही तरी छान वाटते. हा बघ बाबा, असं काहीतरी हे ठेवू का खाली?
माझी चॉईस कितीला?
एकोणीसशे पन्नास. मस्त साडी.
बघ टाकून. हे जरी थोडं डिसेंट काहीतरी वाटतंय.
डिसेंट वाटत. मग काय उपयोग नाही मग मला ते घेऊन. प्रत्येक लग्नात एक साडी ड्रेस पाहिजे ना, साडी पाहिजे.
कशी वाटते
खूप छान बाळा, खूप छान, खूप सुंदर आहे.
कशी वाटते गाईस सांगा. ही माझी चॉईस आहे आणि ही साडी खरंच खूप रिच लुक देते. सो आता आम्ही ही डिसाईड केले फायनल.
पोरगी बी माझी सुंदर आहे.
आणि हिच्या साड्यांची चॉईस बघा, खालची चॉईस दाखव आणि तिला पण दाखव, तिला पण दाखव म्हातारीला.
मी आता प्रौढ झाली ना ग, म्हातारी झाली आता. मला म्हातारी झाली म्हणतात म्हणून म्हटलं म्हाताऱ्यासारख्या साड्या घे. माझं काय
वाव, ही खरंच सुंदर आहे. बघूया आता हिला कशी वाटते. ह्याच्यावरती कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पण खूप छान वाटत.
इथली दुसरी बडबड बडबडी बाई कुठे गेली बाई?
आणि मला ही साडी आवडली, ही आम्ही घेतले.
लय बडबड.
आता ही एक बघतो. आणि हे बघा बर्थडे गर्ल.
रागाने काय बघते? निमोनिया, सॉरी जमिया, काय मुनिया <laughs> मुनिया.
चमिया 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 चमिया.
ही एक पिंक कलरची साडी आहे फॅन्सीमध्ये, सुंदर लुक.
पिंक नाही, रिच कलर आहे, rich beach colour, peach colour English.
हा English colour आहे, इंग्लिश, तर एकदम सुंदर लुक देते. सो बघू आता, एक तर आम्ही घेतली, ही अजून एक बघतोय आणि ही पण छान आहे.
जरा मान आणलं ना.
चलो हे बघा, ही एक साडी, याचा कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज आहे पिंक कलरचा, खूप भारी वाटते. पण मम्मी बोलते की एवढी का तुला आवडली, पण मला आवडली. ऐकू माझा पदर पडला आणि एकदम चोपून बसते मस्त. अरे माझं मम्मी इकडे बघ,
वा, हा, छान दिसते, खूप छान.
आता तर बोलली मला नाही आवडली,
पण तुला आवडली ना, मला आवडलं काय?
तुलाच घ्यायचे ना, पण
पण तूच घालणार आहे ना, मी एकदा घालणार.
जाऊ द्या.
छान वाटते ही बघ, काय ही कसं झालंय बघा इथं.
तर आमचे शॉपिंग करून झाले आणि आम्ही आता आलो शॉप, सॉरी शॉपवर बोलते, आराधनामध्ये जेवायला, कारण की खूप जास्त भूक लागली आणि आम्ही घरी पण जेवण नाही बनवलं. स्वतः काय मागवले तुम्हाला मी टेस्ट करून, इकडे आराधनाची टेस्ट तर एक नंबर असते, ते सगळ्यांनाच माहिती बदलापूरमध्ये, त्यामुळे सांगायची गरज नाही, पण तरी पण मी तुम्हाला सांगेल. आणि भेटूया आता खाताना. तुला साडी कशी वाटली
खूप छान वाटली, खूप छान घेतली साडी.
आणि तुला सरप्राईज कसं वाटलं?
सरप्राईज तर एकदम भारी.
आवडली?
आवडली.
ठीक आहे, सो भेटूया.
अजून गुड्डी एक घेणार आहे साडी.
हां, एक गुड्डी घेणार, एक मी घेतले, पप्पा तिला घेणार आहेत अजून एक साडी, म्हणजे काय मज्जा.
पप्पा नाही, गुलाबाचं फुल बी दिलं तर दिलं नाही तर नाही देणार.
<laughs>
पप्पाचं काय नसतं, तू घे असं.
अच्छा ठीक आहे, तर भेटूया आता, बाय. सो गाईज, आम्ही पहिले पुरी भाजी मागवले, तर पुरी भाजीची मी तुम्हाला टेस्ट सांगते. मिक्स व्हेज कोल्हापुरी आणि पुरी असं मागवलं.
सांबर मला सांग ना जरा जरा.
सांबार याच्यासोबत कोण खातं?
हम्म. मला आवडते.
सांबार मिळेल का थोडा?
सांबार एक प्लेट आहे, एक वाटी आहे.
इतना
एक वाटी दे. हम्म.
एक वाटी खाणार तू? दे दो एक वाटी.
एक नंबर.
एक नंबर आहे व्हेज कोल्हापुरी. मी इथे कधी खाल्ली नाही, मी नेहमी पनीरच खाते, पण व्हेज कोल्हापुरी पण खूप छान आहे.
खूप छान झाले.
काही आमच्या मम्मीची शॉपिंग काय जोरात चालू आहे.
छान आहे.
आता तिला साडी घेतली आहे, तिला पर्स पण बघतोय. मम्मी कसं वाटतंय? सॉरी पर्स नाही, चप्पल बघतोय.
छान वाटते.
कसं वाटतंय?
पैसे घालाय त्याला खूप छान वाटते पैसे गेल्यावर.
<laughs> तिला आम्ही तिच्या चॉईसने सगळं घेतो, कारण की तिला ना कोणाचं काय पटत नाही. तर तिला आम्ही काय घेऊन गेलो तिला ते आवडणार नाही, मग कशाला एवढं आणलं, कशाला तेवढं आणलं, त्यापेक्षा आम्ही तिच्या चॉईसने घेणार आहे. सो म्हणून आता आम्ही इथे चप्पल घ्यायला आलोय, बघू इथे चॉईस पडली तर घेऊ, नाही तर नाही. काही आम्ही परत मॅक्समध्ये आलो आहे, सॉरी ट्रेंड्समध्ये आलो आहे. आम्ही रोज शॉपिंग करायला येतो आणि जास्त काय नाही घेत, फक्त एक एक कपडे घेतो. काल तर मी तेवढे पण नव्हते घेतले, तर परत एवढे सगळे कपडे आणलेत. आणि आता वेळ करून बघते कसे वाटत ते.
छान वाटतं हा शर्ट, मला आवडला. आणि याला बॅक प्रिंट पण आहे आणि ते ऑफर लागले तर त्याचा फायदा घेतलाच पाहिजे. सो असं काहीतरी क्रॉप टॉप आहे, कसं वाटतोय? छान आहे व्हाईट कलरमध्ये. सो हा एक आहे. छान वाटतंय हा पण टॉप, स्वेट शर्ट टाईपमध्ये पण मस्त आहे. सो गाईज, आम्ही मम्मीची तर शॉपिंग केली. मम्मीला साडी आणि चप्पल घेतले. साडी कोणती आहे त्याचा मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते. हा बघा, या कलरची साडी जी मी वेअर केली तीच आम्ही साडी फायनल केली आणि ही खूप सुंदर आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहे. तर मी मम्मीला साडी गिफ्ट दिली आणि गुड्डीने मम्मीला चप्पल गिफ्ट घेतले ॲज अ बड्डे गिफ्ट. आम्ही तिच्याच चॉईसने घेतलं, कारण की तिला ना अं, म्हणजे असं तुझ्याच चॉईसने घे, तुला जे हवं आहे ते. तसं दोन्ही पण आमच्याच चॉईस आहे, पण तिला पण ते आवडले. आणि मी सुद्धा ट्रेंड्समध्ये गेले. तसे तर मी आजकाल रोजच ट्रेंड्समध्ये जाते, कारण की ट्रेंड्समध्ये फिफ्टी पर्सेंटेज ऑफचा डिस्काउंट चालू आहे. अं, तर तिकडे खूप स्वस्त आणि छान असे म्हणजे क कपड्यांची क्वालिटी खूप जास्त छान असते, म्हणून आम्ही तिकडे जातो. सो मी काय घेतलं ते मी तुम्हाला दाखवते. तर मी ना ही हं, ही लूज पॅन्ट आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहे आणि डेली वेअरसाठी किंवा कुर्त्यासाठी वगैरे प्लाझो टाईपमध्ये खूप जास्त छान वाटते आणि प्रिटी वाटते. मी घालून बघितलं, मला खूप आवडली. आणि सेकंड थिंग, हा लूज असा शर्ट घेतला आहे. हा पण एकदम लाईट वेट आहे. ह्याची साईज तुम्हाला मोठी वाटत असेल, पण हे बॅगी टाईपमध्ये, म्हणजे मोठे साईजचे असं ना त्या टाईपमध्ये, पण जे साईज एल एल साईज आहे याची. तर अ, हा पण खूप जास्त प्रिटी वाटतोय. अ, जेव्हा पण मी घालेल तेव्हा मी पो फोटो पोस्ट करेल आणि तुम्हाला दाखवेल. सो that's it. आणि पुढे काय करते. बाय.